चंद्रोदय कोटानगर भाग 2 इथं ड्रेनेजच्या घाण पाण्यामुळे रहिवाशांचं आरोग्य धोक्यात आलं आहे.
चंद्रोदय कोटानगर भाग 2 इथं ड्रेनेजच्या घाण पाण्यामुळे येथील रहिवाशांना नाहक त्रासाला सामोरं जावं लागत आहे. त्यामुळे येथील स्थानिक रहिवाशांचं आरोग्य धोक्यात आलंय. प्रत्येक 4 ते 5 दिवसांनी या ठिकाणी ड्रेनेज लाईन नसल्यामुळं मोठ्या प्रमाणात भर रस्त्यावर पाणी वाहतं. हेच पाणी लोकांच्या घरात साचतं. अक्षरशः घाणीत राहण्याची वेळ येथील नागरिकांवर येते. ड्रेनेजचं पाणी रस्त्यावर आल्यानं रोगाला आमंत्रण देणारे मच्छर, डास या परिसरात मोठ्या प्रमाणावर होत आहेत. त्यामुळे दुर्गंधी सगळीकडे पसरत आहे. यामुळे नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला आहे. हेच पाणी सकाळ संध्याकाळ वारंवार स्वतः नागरिक काढण्याचा प्रयत्न करतात. सोलापूर महानगरपालिकेकडे अनेकदा तक्रारी करून देखील ड्रेनेजच्या घाण पाण्याचा प्रश्न सुटत नाही. तात्पुरत्या स्वरूपात कामं केली जातात, परंतु कायमस्वरूपी मार्ग महापालिका अधिकारी काढत नसल्यानं रहिवाशांना नाहक मनस्ताप सहन करावा लागतो.
हमारी पलाट शेवट पलाट हमारी है और हमारा घर के बाजू की ढेलीज है. मेरे संडास बाथरूम में पूरा पानी आता है, 24 घंटे ढेलीज में पानी जाता ना, घर के सामने से पूरा घान आता पूरा. और कितने बार हमें जून में भी जाको तकरार अर्जी कम से कम हमारा 25 अर्जी गेले तो अभी तक आगो कौन करे नहीं.
आम्हाला पाणीचा व्यवस्था नाही. हे पावसाचं पाणी घरापर्यंत लई येते आणि इथं ड्रेनेज पण नाही आहे, नळ पण नाही आहे, काय पण नाही आहे. हे पाणीचा लई व्यवस्था आहे बघा.
रस्ते नाही.
हां.
येणाऱ्या काळात हा प्रश्न सुटला नाही तर महापालिकेवर मोर्चा काढण्यात येईल, असा इशारा नागरिकांनी दिला आहे.